लवतोती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा. लावण्ये सुंदर मस्तकी बाळा, तेथून जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैते सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलल उठले. ते दुर्वासुरपन्न प्राशन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवंद सुंदर मजनारी, पंचानन मनमोहन मुनिंजे सुखकारी. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळ टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.